सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आहे सर्वात मोठी आनंदाची बातमी, मोठी खुशखबर. ती म्हणजे आता राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक तेवीस जून रोजी चक्क तीन शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. तर पाहूया हे शासन निर्णय खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक तेवीस जून रोजी तीन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. यामध्ये कर्मचारी वेतन अनुदान, राज्यातील शालेय शिक्षण विभागांतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांचे वेतनकरिता अनुदान वितरण करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. सदर निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामधील अर्थसंकल्पित करण्यात आलेला व वित्त विभागाकडून बिम्स प्रणालीवर प्राप्त करण्यात आलेला निधी हा नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्याकरिता मंजुरी देण्यात येत आहे. सदर निर्णयानुसार सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, पालिका शाळा, जिल्हा परिषदांचे प्रशासकीय अधिकारी, प्राथमिक शिक्षण शिक्षकांच्या प्रशिक्षणकरिता स्थानिक संस्थांना सहाय्य, अशासकीय माध्यमिक शाळांना व कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्य, जिल्हा परिषदांना सप्रयोजन अनुदाने, राज्य प्रौढ शिक्षण कार्यक्रम इत्यादी लेखाशीर्षाखाली निधीचे वितरण करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. तसेच सदर निधीचे वितरण करत असताना राज्य सरकारच्या वित्त विभागामार्फत वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या निर्णयाची पूर्तता करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच सदरचा निधी हा ज्या प्रयोजनकरिता मंजूर करण्यात आलेला आहे त्याच प्रयोजनकरिता निधीचा खर्च करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. तर असा हा या ठिकाणी शासन निर्णय तुम्ही पाहू शकता.